मुंबईतील टँकर असोसिएशनने संप पुकारला होता. बुधवारी रात्रीपासून मागील पाच दिवसांपासून सातत्याने मुंबईतील टँकर असोसिएशन जे ते संपावर गेले होते आणि या संपामुळे मुंबईतील अनेक ठिकाणी पाण्याविना कामं सुद्धा रखडली होती. कारण का या टँकरच्या माध्यमातून मुंबईतील अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याचा पुरवठा केला जातो. मात्र टँकर चालकांनी संप पुकारल्यामुळे टँकर हे रस्त्यावरती धावत नसून एका ठिकाणी पार्किंगमध्ये उभे होते. एकंदरीत महापालिकेकडून जी नोटीस लादण्यात आली होती त्या नोटीसच्या विरोधात टँकर असोसिएशन कडून मुंबईतल्या संप पुकारण्यात आला होता. मात्र हा संप अखेर मागे घेण्यात आलेला आहे. या संपावरती नेमका कशा प्रकारे तोडगा निघालेला आहे आणि एकंदरीत हा संप जरी मागे घेत असला तरी या टँकर असोसिएशनच्या अधिकाऱ्यांनी नेमकं काय म्हटलं हे आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहतोय की ज्या मागील पाच दिवसांपासून हे मुंबईतील टँकर असोसिएशन आहेत किंवा मुंबईतील हे जे टँकर चालक आहेत हे संपावरती नेमकं काय गेले होते त्याचं कारण आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नव्या धोरणानुसार केंद्रीय भूजल प्राधिकरणाची परवानगी गरजेची आहे, त्यानंतरच मुंबई महानगरपालिका परवानगी देणार. यानुसार विहीर बोरवेल मालकाला प्रति टँकर शंभर रुपये रॉयल्टी ही केंद्राला द्यावी लागणार आहे. दिवसाला पंधरा टँकर गृहीत धरून वर्षासाठी पाच लाख सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये केंद्राला द्यावे लागतील. यासोबत वर्गवारीनुसार मुंबई महापालिकेला देखील पाच हजार ते पंधरा हजार पर्यंतचा शुल्क द्यावा लागेल. ज्या ठिकाणी टँकर भरले जाणार त्या ठिकाणी टँकरच्या पार्किंगची व्यवस्था असावी, रस्त्यावर टँकर भरता येणार नाही. पार्किंगची व्यवस्था नसेल तर दोनशे मीटर पर्यंत तो परिसर खाली असावा. यासोबतच केंद्रीय भूजल प्राधिकरणाचे कार्यालय हे दिल्ली, नागपूर आणि पुणे येथे या कार्यालयाचे संपर्क क्रमांक बंद असल्याचा आरोप टँकर चालकांचा आहे. केंद्र सरकारची परवानगी घेण्याला टँकर चालकाचा आक्षेप नाही, मात्र पार्किंगची अट शिथिल करावी आणि मुंबई सिंगल विंडो कार्यालय असावे ही असोसिएशनची मागणी आहे. एकंदरीत या मागण्या घेऊन मुंबईतील टँकर असोसिएशनने संप पुकारला होता. मात्र आता संप हा तो मुंबई टँकर असोसिएशन कडून मागे घेण्यात आलेला आहे. आज मुंबईतील टँकर असोसिएशनच्या शिष्टमंडळाची मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्यासोबत बैठक झाली आणि या बैठकीमध्ये मुंबई महापालिकेकडून जी नोटीस मुंबई टँकर असोसिएशन वरती लादण्यात आली होती ती एकंदरीत मागे घेण्याचा निर्णय सुद्धा मुंबई महापालिकेकडून घेण्यात आलेला आहे. या संदर्भातील माहिती टँकर असोसिएशनने दिली आहे. नुकताच त्यांची पत्रकार परिषद सुद्धा झाली आणि या सगळ्या पत्रकार परिषदेमध्ये मुंबईतील टँकर असोसिएशनच्या अधिकाऱ्यांनी आपण मुंबईतील जो मागील पाच दिवसांपासून पुकारलेला संप मागे घेत असल्याची घोषणा केली. त्यामुळे निश्चितच हा मुंबईकरांसाठी असेल किंवा ज्या टँकर चालकांच्या संपामुळे अनेक गोष्टी ज्या रखडल्या होत्या, ज्यांना अनेक त्रास सहन करावा लागला, त्यांच्यासाठी ही दिलासादायक बातमी. एकंदरीत पाहायला गेलं तर मुंबई शहरात अडीच हजार ते तीनशे इतके टँकर सध्या अधिकृत असल्याचं समजतंय. प्रत्यक्ष त्या टँकरची संख्या चाळीस ते पन्नास हजार असल्याचं सांगितलं जातं. यामुळे अनेक ऑफिसेस, बांधकाम, Sites येथील कामांवर परिणाम झाला होता. तसेच अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी टँकरने पुरवठा केला जात आहे. मात्र हाच पर्याय बंद असल्याने नागरिकांचेही प्रचंड हाल जे आहेत ते झाले होते. मात्र आता ज्या प्रकारे टँकर चालकांनी आपला संप हा मागे घेतलेला आहे, त्यामुळे संप मागे घेतल्याच्या पुढील मिनिटापासून म्हणजेच आतापासूनच मुंबईच्या रस्त्यांवरती जे संपामुळे एका ठिकाणी बंद असलेले आणि टँकर चालकांच्या संपामुळे बंद असलेले टँकर जे आहेत ते पुन्हा एकदा धावताना पाहायला मिळणार आहेत. आणि ज्या त्रासाला या मुंबई टँकरच्या एकंदरीत पाहायला गेलं तर मुंबई टँकर असोसिएशनच्या संपामुळे ज्या नागरिकांना त्रास सहन करावा लागला त्यांचा त्रास आता दूर होणार आहे आणि हा संप अखेर मागे घेतल्याचं मुंबई टँकर असोसिएशनच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. एकंदरीत या पत्रकार परिषदेमध्ये मुंबई महापालिका आयुक्तांसोबत झालेल्या बैठकीमध्ये नेमकं काय निर्णय झाले ते सुद्धा आपण पाहिले. त्यामुळे या मुंबई टँकर चालकांचा संप आता मागे घेतल्यानंतर जी सेवा रखडली होती ती आता पूर्ववत होणार आहे. त्यामुळे निश्चितच ही दिलासादायक बातमी असणार आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा आणि my Mahanagar लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.